नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज संडे टिप आणि ट्रिकमध्ये आपण अगदी झटपट होणारी अशी ही ब्रिलियंट आयडिया शेअर करणार आहोत. म्हणजेच आपल्या भाज्या आपण झटपट कशा कापू शकतो अगदी ब्रिलियंट आणि स्मार्ट वेने. तर चला बघूया. एकसारखी पत्ताकोबी अगदी मस्तपैकी अगदी पाच मिनटात कापून झालेली आहे. कारलेसुद्धा अगदी एकसारखे स्लाईस करून झालेले आहेत. तर ती कसं काय, तर चला बघूया. प्रत्येकाच्या घरात असतंच स्लायसर. तर स्लायसरचा आपण उपयोग काय करतो, तर ऑब्वियसली ड्रायफ्रूट्स आपण चॉप करू शकतोच किंवा सलाड म्हणून आपण बीट किंवा बटाट्याच्या काचऱ्या आपण कापू शकतो. बट आपल्याला हे माहीत नाही की आपण ह्याच्याने कारलेसुद्धा स्लाईस करू शकतो. कारल्यासोबत लाल भोपळ्याचे कापसुद्धा आपण करू शकतो किंवा बिरिस्ता की म्हणजे बिर्याणी बनवण्यासाठी जे लांब लांब कांदे आपल्याला लागतात ते सुद्धा आपण चॉप करू शकतो आणि इवन पत्ताकोबीसुद्धा. आणि अगदीच पाच मिनटात तुमचे हे कारले सगळे इतके चॉप होणार आहे. आता इथं माझ्याकडे छोटे कारले, तुमच्याकडे मोठे असले तरी काय हरकत नाही. कारले कारले असतात, छोटे असो किंवा मोठे असो. कारले कापायच्या आधी त्याला स्वच्छ असं डुबून धुवायचं, खोलगट भांड्यात भिजत ठेवायचं पाच दोन मिनटं आणि लगेच त्याला असं मस्त चोळून, म्हणजे जे त्याच्या कणाकणामध्ये जी माती, आता पावसाचा सीझन आहे तर माती चिखल जे काय असेल ते निघून जाईल. तर असं एक ते दोन पाण्याने आपण स्वच्छ याला धुवून घेऊया. आता पहिलं पाणी मी तुमच्यासमोर दाखवते, दुसऱ्या पाण्यामध्ये मी नळाखाली धुणार आहे. तर अशा प्रकारे याला स्वच्छ धुवून घ्यायचं. मी तुम्हाला काही शिकवत नाही, पण एक सांगते की कोणताही भाजीपाला धुताना पहिले त्याला असं खोलगट भांड्यामध्ये डुबवून धुवायचं आणि मग त्याला चाळणीमध्ये तुम्ही धुवू शकता. बरेचसे जणं काय करतात की डायरेक्ट चाळणीमध्ये धुतात. चाळणीमध्ये एक तर पाणी पण जास्त लागतं आणि ते इतकं स्वच्छ निघत नाही. म्हणून पहिला वॉश आपल्याला खोलगट भांड्यातच करायला हवं. ते कोणतीही भाजी असो, फळभाजी असो किंवा मग पालेभाजी असो किंवा मग टमाटे असो किंवा कांदासुद्धा कापायच्या आधी सोलल्यानंतर त्याला धुवून घ्यायचा असतो. त्याच्यावरती पांढरी बुरशी वगैरे असते, काळी चट्टे असतात, ते सुद्धा निघतात. आता तुम्ही बघितलं पाणी किती घाण होतं नाही का. आता याला नळाखाली मी परत धुतलं आणि चाळणीत काढायचं कधीही कोणतीही भाजी, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निघून जातं, भाज्या सडत नाही. आता त्याचे देठं काढून घेते मी सगळ्या कारल्यांची आणि लगेच आपल्याला स्लायसरने आपण कारले किती झटपट असे स्लाईस करूया ते बघूया. कापताना काय होतं की आपण हातावर कापतो किंवा चॉपिंग बोर्डवरती, तर कापताना एकसारखी स्लाईस होत नाही आणि मग एकसारखे झाले नाही तर ते इव्हनली शिजत नाही कारल्याची भाजी आणि बराचसा टाईम लागतो हातावरती चिरायला किंवा चॉपिंग बोर्डवरती सुद्धा चिरायला. अगदीच त्याचाही अर्धा निम्मा वेळ आपल्याला स्लायसरमध्ये लागणार आहे. म्हणजे जिथं तुम्हाला दहा किंवा पंधरा मिनटं लागत होते काचऱ्या करायला, तिथं अगदीच पाच ते दोन मिनटात आपल्या स्लायसरनी हे सगळे कारले जे आहेत ते कापून होणार आहेत. तर चला आता तुमच्या समोरच तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते. एक ताट घ्यायचं मोठं किंवा तुम्ही कोणतीही प्लेट घेऊ शकता मोठी घ्यायची, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्लायसरनी स्लाईस करायला अगदी सोपं होईल. माझ्याकडे हे स्लायसर आहे ज्याला बटन आहे. तुमच्याकडे विदाऊट बटनचं स्लायसर असेल तरीही चालेल. स्लायसर महत्त्वाचं. आता या स्लायसरचं हॅक मी तुम्हाला अनेक अनेक आहे म्हणजे फायदे. तर आपण नुसते ड्रायफ्रूट्स किंवा आपण गाजर, बीट किंवा बटाट्याचे काप हेच करतो. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीक करू शकता आणि कारले, पत्ताकोबी अशा ज्या भाज्या आहेत ज्याला आपल्याला खूप टाईम लागतो आणि एकसारख्या हव्या असतात कापून, तर त्या तुम्ही स्लायसरने खूप सहज कापू शकता. त्या बघा, मी हातावरती कारले कापतो, आपण सहज असेच कापतो नाही का, प्रत्येकजण कॉमन आहे. पण ते काय होतं की एकसारखे एक तर पातळ होत नाही, कधी पातळ कधी जाड होतात आणि मग ते इव्हनली शिजतसुद्धा नाही, म्हणजेच फ्राय करताना एकसारखे परतले जात नाही कारण की जाड आणि पातळ असतात. त्यामुळे तर हे अवॉइड करा आणि ही जी ती स्मार्ट आयडिया आहे तेही नक्की फॉलो करा आणि अगदी झटपट होतात. तुम्हाला एकदा ह्याची सवय लागली ना, बस ह्याचा एक मायनस पॉईंट काय असू शकतो की जो शेवटचा भाग आहे ना तिथं जरा केअरफुल राहा, म्हणजे अगदी सटसट सटसट कापलं तर जातं, पण शेवटच्या टोकाला आल्यावरती थोडं केअरफुल राहा किंवा जो त्याचा होल्डर आहे तो घ्या आणि त्याच्याने कापा. तर ही एकच ह्याच्यात म्हणजे थोडंसं केअरफुली, प्रत्येक गोष्टात आपण सुरी हँडल करतानासुद्धा केअरफुली हँडल करतो, तसं स्लायसर हँडल करतानासुद्धा शेवटचा जो असतो भाग तिथं जरा सांभाळून वापरा, बस इतकंच म्हणणं आहे माझं. तर हे बघा, अगदीच पाच मिनटात माझे सगळे कारले जे आहेत ते स्लाइस करून झाले. तर कारले किती होते, अगदी दीड पाव कारले असतील ते. तर तुम्ही बघितलं अगदीच पाच मिनटात तुमच्या समोरच मी स्लाइस करत आहे. पाच मिनटाच्या आत माझे सगळे जे कारले ते अगदी एकसारखे सगळे स्लाइस करून झालेले आहेत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही याचा होल्डरचाही वापर करू शकता. आरामात आपण होल्डरचा वापर करू शकतो, होल्डर होल्ड करण्यासाठीच आहे. बट कधी कधी काय होतं की आपल्याला ते सवय नसते किंवा काय, त्यामुळे आपण नाही होल्ड कर. ड्रायफ्रूट्स कापताना होल्डरचा वापर करायलाच हवा कारण की ते बारीक असतात. आता हे बघा किती सगळे कारले, एक दीड पाव कारले अगदीच पाच मिनटाच्या आत माझे स्लाइस करून झाले. आहे ना एकदम इझी स्मार्ट आयडिया. तर चला आता तुम्हाला पत्ताकोबीसुद्धा दाखवतोय. आता प्लेट मी परत धुवून घेतली, कारले दुसऱ्या प्लेटमध्ये काढले. पत्ताकोबी इथं स्वच्छ सोलून घ्यायची आणि धुवून घ्यायची, कापल्यावरती नाही धुवायची पत्ताकोबी कधी. जेव्हा त्याला आपण दोन पीस करतो तेव्हाच ती स्वच्छ धुवून घ्यायची, झटकून घ्यायची. आता हे बघा किती झटपट एकसारखी पातळ अशी पत्ताकोबी स्लाइस झालेली, तीसुद्धा पाच मिनिटात. ही अर्धा किलो म्हणजे एक एक किलो सॉरी एक एक पावचा एक एक गड्डा होता, छोटे छोटे पत्ताकोबी घेतलेली, अर्धा किलो पत्ताकोबी सहज माझी अगदीच पाच मिनिटाच्या आत सगळी पत्ताकोबी जी आहे ती स्लाइस करून झालेली आहे आणि एकसारखी, अशी नाही की जाड पातळ आणि टाईम टेकिंगसुद्धा नाही, किती झटपट झालेलं आहे अगदी. तुम्हाला अगदीच भाजी कापायचा जितका कंटाळा येतो ना तितका हे टूल जेव्हा तुम्ही वापरताल ना, आहे असतं आपल्याकडे.
पण आपल्या लक्षातून राहत नाही किंवा आपणला सवय नसते ह्या गोष्टी वापरायची, तर नक्कीच वापरा. आणि घरात आहे तर वापर तर करायला हवा. आता हे जसं पातळ आहे, समजा आता हे काही पानं राहिलं तर हे तुम्ही होल्डरमध्ये टाकूनसुद्धा यूज करू शकता, म्हणजे चिरू शकता. जसं आपण ड्रायफ्रूट्स वगैरे होल्ड करतो तसं आहे बघा. अगदी सगळे जी पत्ताकोबी आहे ती माझी कापून झालेली आहे, तुम्ही बघितलं. अर्धा अर्धा भाग करायचा आणि पटकन ही पत्ताकोबी एकसारखी स्लाईस होते. तर आहे ना अगदीच मॅजिकल टूल आणि अगदीच स्मार्ट आयडिया. अगदीच पाच मिनटात जे कारले तुम्हाला पंधरा मिनटं लागायचे किंवा पत्ताकोबीला अगदी दहा पंधरा मिनटं लागायचे, ते अगदीच पाच मिनटात. आपलं आयडिया आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असे इझी आणि टिप आणि ट्रिक फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून कळवा कशी वाटली आयडिया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.